त्यांचे अगणित उपकार आपल्यावरती आहे. या जगामध्ये खरी उपकार जर कोणाचे असेल ते आई आणि वडिलाचे आहे. आई वडील ह्या दोघा इतके उपकार जगात कोणाचेच नाही. आणि म्हणून ज्याची आई वारली की समजावा आमचा प्रेमाचा समुद्र संपला. आईविषयी सगळेजण सांगतात, पण बापाविषयी फार कमी बोलतात हो. आई पटकन जवळ घेते, भावना व्यक्त करते, ती आई असते. पण बाप कधीच बोलून दाखवत नाही, पण परिवाराचं हित केल्याशिवाय राहत नाही. त्याची आठवण फार कमी येतो. घरामध्ये कदाचित दीपावलीचा सण न करणारा बाप सापडेल, स्वतः उपाशी राहून दिवस काढणारा बाप सापडेल, पण आमच्या मुलाबाळाच्या शिक्षणाकरता कधीच कमी पडे नाही. मुलाच्या जीवनात काही कमतरता येऊ नाही. मग भले कर्ज काढून सुद्धा परिवार संगोपन करण्याचा प्रयत्न करीत, त्या बाप म्हणता बाय बाप बाप. शर्ट फाटला, नवा वेळेवर घेणार नाही. बन्यान फाटली, ठिगळ लावून टाकली, पण आमच्या मुलाबाळाकरता काही कमी पडू देणार नाही तो बाप आहे. कदाचित संसाराची परिस्थिती जर व्यवस्थित नसेल, 8-8 दिवस दाढी करणार नाही, पण मुलाबाळाकरता कमी पडू देणार नाही तो बाप आहे. माय बापांनो, बापाचे बोलणे रागवाचे असेल, जरा कडू असेल, पण कडूच औषध गोड असणारं जीवन देत असतं हे ध्यानात ठेवा. औषधाचं फळ देत असतं, गोडाने कधी गुण येत नसतो हे ध्यानात ठेवा. बापाचे शब्द जर कठोर असतील, बापाचे शब्द जरा तेजस्वी असतील, धारदार असतील, पण ते दिशा देणारे असतात. आणि म्हणून तोच बाप आपलं हित करत असतो आणि म्हणून हे प्रपंच जीवन आपलं सफल होत असतं. अशा बापाचे उपकार आपल्या सर्वांवरती आहे. महाराज, जर तुम्हाला विचारलं कोणी आकाशापेक्षा मोठं कोण आहे, छातीला हात लावून सांगा, तो आमचा बाप एवढा मोठा आहे. त्यांच्यापेक्षा आकाश इतकं मोठी उंची कोणाचीच नाही. आणि म्हणून आज कारभारी भाऊ आपल्यातून गेलेले आहेत, परंतु या चारही मुलावरती आणि ताईवरती कृपेचा वर्षाव करत असेल आणि ते बघत असेल की माझ्या परिवाराने एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि आज त्यांना आनंद झाला असेल आणि तिथून ते आशीर्वाद देत असेल, स्वर्गातून त्यांच्या कुळाचं इच्छा करत असेल कल्याणाची.
इच्छिती तया कोण हे कल्याण, इच्छिती तया कोण.
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती आणि कल्याण इच्छिते तया कुळा. आपल्या कुळाचं कल्याणाचे आशीर्वाद देतात, इच्छा करतात. म्हणून या अनाम परिवाराला एकदा मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. चारही भावाला धन्यवाद देतो, ताईंना धन्यवाद देतो की आपण कारभारी भाऊ करता एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला आणि निश्चितच त्यांचे आशीर्वाद सदैव आपल्या करता राहील. कल्याण इच्छिती तया कुळा, वैकुंठातून स्वर्गातून देखील ते आशीर्वाद देत असतात. आणि म्हणून या परिवाराने हा सुंदर कार्यक्रम केल्याबद्दल मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आता एक गोष्ट चांगली स्वीकारायची आहे आणि जीवनातली एक गोष्ट त्याग करायचा आहे. एक गोष्ट जीवनात जी वाईट असेल आजपासून सगळ्यांनी ती सोडून द्यायची आहे आणि जीवनामध्ये एक संकल्प करायचा आहे, चांगल्या गोष्टीला प्रारंभ करायचा आहे. हा संकल्प करा, दादांना तेव्हा खरी श्रद्धांजली अर्पण होईल. मायबाप, एखादं व्यसन असेल, दारूचा असेल, बिडीचा असेल, तंबाखूचा असेल, तर एक व्यसनाचा त्याग करा. आणि पंढरपूरची वारी असेल, अध्यात्मात अन्नदान असेल, चांगल्या गोष्टीचा स्वीकार करा एक, आणि एक गोष्ट वाईट सोडा, ही संकल्प करा. दादाला नक्कीच आदरांजली अर्पण होईल. पुनश्च सर्वांना धन्यवाद देऊन माझ्या वाणीला विराम देतो. अडबंगनाथ संस्थान भामाठाणे या ठिकाणी दरवर्षी मुलांच्या सुट्ट्यांमध्ये बालसंस्कार शिबिर घेतले जातं. आपल्या भागातले जर कोणी मुलं सुट्ट्यांमध्ये इकडे तिकडे फिरत असेल तर पाचवीपासून पुढचे किती वयाची मुलं असतील तर आमच्या अडबंगनाथाच्या तपोभूमीच्या पवित्र ठिकाणी बालसंस्कारामध्ये शिबिरात नाव नोंदणी चालू आहे. आपण त्याचा लाभ घेऊ शकता. झालेली सेवा ईश्वराच्या चरणी समर्पित. विठ्ठल जय जय.